नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी या घटकांतर्गत अंकांचा व अक्षरांचा वापर करून प्रामुख्यानं मनोरे तयार केले जातात आणि या मनोऱ्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी आपल्याला मनोरा दिसत आहे आणि या मनोऱ्याच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न केले जातात. मग ते अक्षर असतील किंवा अंक असतील. प्रामुख्यानं मित्रांनो यामध्ये काय केलं जातं तर जो घटक दिलेला आहे त्या घटकातील साधर्म्य आपल्याला ओळखायचं आहे आणि साधर्म्य ओळखून घटकाचे स्थान आपल्याला शोधावयाचे आहे आणि घटकाचे स्थान शोधण्यासाठी विद्यार्थ्याच्या मध्ये काय क्षमता आहे ती क्षमता तपासली जाते या घटकांतर्गत. म्हणजे विद्यार्थ्याची साधर्म्य शोधण्याची क्षमता या घटकामध्ये प्रामुख्याने ओळखली जाते किंवा तपासली जाते. त्यासाठी मनोऱ्यावर आधारित आपल्याला शिष्यवृत्तीसाठी किंवा एन एम एससाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी असे अनेक प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी आपल्याला मित्रांनो आठ ते त्रेचाळीस अंकांचा मनोरा दिलेला आहे आणि या मनोऱ्यामध्ये प्रश्न केलेला आहे. पहिला प्रश्न जो आहे तो वीस, एकोणीस, चोवीस, एकतीस आणि बत्तीस बरोबर वीस, एकवीस, सत्तावीस, तेहतीस आणि बत्तीस. तर म्हणजे या पद्धतीनं जर पहिल्या वीस, एकोणीस, चोवीस, एकतीस, बत्तीस असेल तर वीस, एकवीस, सत्तावीस, तेहतीस, बत्तीस आहे. मग नऊ, बारा, सोळा, वीस, पंचवीस तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. आता या ठिकाणी आपल्याला हे उत्तर शोधण्यासाठी काय करायला पाहिजे तर उत्तर शोधण्यासाठी पहिल्यांदा या दोन संख्येचं साधर्म्य कसं दाखवलेलं आहे ते पाहायला पाहिजे. मग मनोऱ्यामध्ये आपल्याला जायचं आहे. मनोऱ्यामध्ये जात असताना पहिल्यांदा वीस संख्या, मग ही वीस संख्या जी आहे ती वीस नंतर आहे एकोणीस, एकोणीस म्हटल्यानंतर त्याच्या डावीकडे येणार आहे, वीसच्या डावीकडे एकोणीस, एकोणीस नंतर दुसरी संख्या येते ती म्हणजे चोवीस, ती बरोबर त्याच्या खाली येते आणि चोवीस नंतर पुढची संख्या येते ती म्हणजे एकतीस, चोवीसच्या खाली एकतीस येतं उजवीकडं आणि त्यानंतर बत्तीस येतं ते एकतीसच्या उजवीकडं. म्हणजे अशा पद्धतीचा हा आता जर बघितलं आपण बघा वीस एकोणीस डावीकडे आलं, वीस नंतर एकोणीस डावीकडे आलं, त्यानंतर चोवीस आलं, हा तिरका असा मनोरा झाला आणि चोवीस नंतर पुन्हा एकतीस आलेला आहे आणि एकतीस नंतर इकडं उजवीकडं बत्तीस आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ हा मनोरा असा झाला. मग दुसरा मनोरा जर आपण बघितलं तर वीस नंतर एकवीस येतं, एकवीस नंतर सत्तावीस आहे, म्हणजे सत्तावीस हे स्थान इथं चोवीसच्या बरोबर समोर येतं. त्यानंतर इकडं तेहतीस येतं. म्हणजे याचा अर्थ वीसच्या उजवीकडे एकवीस, एकवीस नंतर खाली सत्तावीस, सत्तावीस नंतर तेहतीस आणि तेहतीस पासून परत इकडं डावीकडं बत्तीस आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा हा मनोऱ्यातील पहिला प्रश्न झाला. मग त्याच्यावर आधारित आपल्याला दुसरा प्रश्न बघायचा आहे. म्हणजे एकोणीस, बारा, सोळा, वीस आणि पंचवीस आहे. एकोणीस नऊ सॉरी नऊ म्हणजे नऊ जर आपण बघितलं तर नऊ, बारा, सोळा बरोबर सरळ रेषेमध्ये येतं. त्यानंतर वीस असा क्रॉस आलेला आहे आणि वीस नंतर परत पंचवीस आलेला आहे. म्हणजे रेषा जर आपण बघितली तर ती अशा पद्धतीनं फिरलेली आहे. याचा अर्थ जसे ही उलट रेषा झालेली आहे तशाच पद्धतीने इथं पण असं त्रिकोण झाला पाहिजे, म्हणजे असा त्रिकोण झाला पाहिजे. मग पर्याय जर आपण बघितलं तर नऊच्या बरोबर समोरची संख्या कुठली येते तर दहा, नऊच्या समोर दहा. मग दहा नंतर पुढं काय येतं तर बारा. आता दहा बारा, त्यानंतर पंधरा, पंधरा नंतर प्रामुख्यानं पंधरा नंतर काय संख्या येणार आहे तर वीस संख्या येणार आहे, असा कारण तिरका आपल्याला फिरवायचा आहे. आणि वीस नंतर पुढची संख्या येते ती म्हणजे सव्वीस, कारण पंचवीसच्या पुढची संख्या सव्वीस. म्हणजे अशा पद्धतीनं हा येऊ शकतो. म्हणजे आपण इथं बघा नऊ बारा सोळा, नऊ बारा सोळा, त्यानंतर वीस आणि पंचवीस, याच्या उलट आपण घेतलं तर इथं दहा बारा, दहा बारा, त्यानंतर पंधरा, इथं बरोबर वीस आणि सव्वीस अशी संख्या आली. मग अशी जर संख्या असेल तर मित्रांनो पर्यायामध्ये आपण जर बघितलं तर पर्यायामध्ये पर्याय क्रमांक दोन जो आहे दहा बारा पंधरा वीस आणि सव्वीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येऊ शकतं. म्हणजे आपण संख्या शोधत असताना मनोऱ्यामध्ये उलट सुलट संख्या बघणं गरजेचं आहे. जर आपण उलट सुलट संख्या पाहिली तर प्रामुख्यानं त्याचं योग्य उत्तर आपल्या पटकन लक्षात येऊ शकतं. अशाच पद्धतीनं मनोऱ्यातील प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. आता मी एक प्रश्न या ठिकाणी सोडवून दिलेला आहे मित्रांनो. आता आपण एक प्रश्न सोडवा सोडवून त्याचं कमेंटमध्ये उत्तर द्यावयाचं आहे. प्रश्न या ठिकाणी आपल्याला देत आहे मित्रांनो. प्रश्न आता दुसरा दिलेला आहे आणि हा प्रश्न दुसरा बघा. प्रश्न दुसरा काय आहे, नऊ बारा पंधरा एकोणीस अठरा.
तर याला बरोबर दिलेलं आहे दहा, बारा, सोळा, एकवीस आणि बावीस. जर नऊ, बारा, पंधरा, एकोणीस, अठराला दहा, बारा, सोळा, एकवीस, बावीस असेल तर एकोणीस, चोवीस, एकतीस, एकोणचाळीस आणि चाळीस याला किती असेल या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे एकोणीस, चोवीस, एकतीस, एकोणचाळीस, चाळीस बरोबर किती? आपल्याला प्रश्न अगदी व्यवस्थित पुन्हा एकदा बघा. नऊ, बारा, पंधरा, एकोणीस, अठरा तर दहा, बारा, सोळा, एकवीस आणि बावीस, तर एकोणीस, चोवीस, एकतीस, एकोणचाळीस, चाळीसला किती आपल्याला विचारलंय. मग पर्याय या ठिकाणी दिले आहेत. पर्याय अगदी व्यवस्थित बघा. पर्याय क्रमांक एक आहे सोळा, एकवीस, सव्वीस, बत्तीस आणि एकतीस. दुसरा पर्याय आहे बावीस, अठ्ठावीस, चौतीस, एकतीस आणि चाळीस. तिसरा पर्याय आहे एकवीस, सत्तावीस, तेहतीस, चाळीस आणि एकोणचाळीस. आणि चौथा पर्याय आहे वीस, सव्वीस, बत्तीस, एकोणचाळीस, अडतीस. आता या चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला या ठिकाणी येणार आहे. मग तो कोणता पर्याय येतो तो हे गणित सोडवून तुम्ही काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये द्यावायचं आहे. आपला जर स्किप करावं लागत असेल तर स्किप करून पुन्हा तो प्रश्न पाहू शकता आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधू शकता. म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर हे पर्याय शोधणं गरजेचं आहे. आणि हा जो मनोरा आहे हा मनोरा परत एकदा बघून घ्या. आठ पासून त्रेचाळीस पर्यंतचा मनोरा तयार केला आहे. तुम्ही कागदावर अशा पद्धतीचा मनोरा तयार करू शकता आणि या मनोऱ्यावर आधारित हा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवा आणि त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.